महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारने वक्फ बोर्डासाठी दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. नेमका याच निधीवरून विश्व हिंदू परिषदेने नाराजी व्यक्त केलेली आहे. या निधी देण्याला आपल्यासोबत बोलण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे क्षेत्रीय महामंत्री शेंडे सर आहेत. सर, काय सांगाल, नेमकं काय आपला आक्षेप आहे आणि काय म्हणणं आहे आपलं या संदर्भात?
मुळात आमचं असं म्हणणं आहे की हा वक्फ बोर्डच बरखास्त केला पाहिजे. ही मागणी आम्ही अनेक दिवसापासून करतो आहे. हे आमच्याकडे आधीपासून नव्हतं, मधल्या काळामध्ये सुरू झालेलं आहे. ज्या वक्फ बोर्डाकडे अब्जो रुपयांची संपत्ती आहे त्या वक्फ बोर्डाला दहा कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने अनुदान देणे हे मोठं हास्यास्पद आहे. काय काय गरज आहे द्यायची? कोणती अशी गरज येऊन पडली की तुम्हाला त्यांना दहा कोटी रुपये द्यावे लागले आणि दिले, सँक्शन केले आणि लगेच त्यांना दोन कोटी देऊन टाकले तुम्ही? अशी कोणती घाई येऊन गेली होती? दुसरीकडे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही हिंदू मंदिरांवरती सरकारी नियंत्रण ठेवता आणि त्या मंदिरामध्ये दानाचा पैसा जो येतो त्याचा तुम्ही उपयोग करता आणि या वक्फ बोर्डसारख्या संस्थेला तुम्ही दहा कोटी रुपये दान देता. हे काय हिंदूंचं तुम्ही गंमत करताय का? हिंदूंना चिडवताय का? समाजामध्ये याची फार मोठी प्रतिक्रिया झालेली आहे. एक सिने कलाकार केकती नावाची ती मुलगी, मला वाटते जास्त वीस बावीस पंचवीस वर्षाची पण नसेल ती, तिने जी प्रतिक्रिया, इतकी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, तिने जी आपल्या मनातला आक्रोश निर्माण केलेला आहे, हा आक्रोश तिने व्यक्त केला. पण लाखो आणि करोडो लोक असे आहेत की जे आपल्या मनामध्ये त्या आक्रोशाला दाबून बसलेले आहेत. तर अशा ह्या आक्रोशाला तुम्हाला सामना करावा लागणार आहे.
एकंदरीत कुठेतरी राज्यामध्ये हिंदूंचं सरकार आहे, म्हणजे कुठेतरी भाजप हिंदूवादी अजेंडा घेऊन नेहमीच राज्यातील सरकार आलेलं आहे. मग ते फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे स्वतःला बाळासाहेबांचा वारसा असल्याचं सांगतात. मग असं असताना सुद्धा अशा प्रकारे निधीचं वाटप करणं आणि यावर तुमचं काय म्हणणं आहे?
एकदम चुकीचा निर्णय आहे, मी आधीच सांगितलं तुम्हाला. आणि सरकार सरकार असतं, सरकार कोण चालवतं याच्यावरती निर्भर करतं, सरकारचे निर्णय कोण करतो याच्यावरती निर्भर करतं.
जे आत्ता सरकार चालवत आहे त्यांच्याकडून आम्ही अशी अपेक्षा कधीच करत नव्हतो आणि न केली आहे न करू पुढे. पण हे जर असा निर्णय करत असतील तर मग हतप्रभ सारखं आम्हाला व्हावं लागेल आणि जनतेचा आवाज हा उठवावा लागेल. मग कोण कोण आहे समोर याचा विचार न करता सरकारला बाध्य करावा लागेल की असे निर्णय मागे घ्या,
दहा कोटीपैकी दोन कोटी रुपयांचं वाटप जे आहे ते झालेलं आहे आपण म्हणताय वक्फ बोर्डाला. आता आपली नेमकी काय मागणी आहे, काय म्हणणं आहे आपलं?
रद्द करावा हा निर्णय. दहा कोटी रुपये जे तुम्ही त्यांना दिले आहे हा निर्णयच रद्द करावा. त्याच्याकरता आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. आम्ही राज्यपालांना पण वेळ मागितली आहे भेटायची, त्यांची वेळ मिळाल्याबरोबर त्यांना भेटायला जाऊ. अजून जे काही प्रयत्न लोकतांत्रिक तरीके जे आहेत, लोकतांत्रिक पद्धती जे आहे त्या पद्धतीने जे काही आवश्यक आहे आणि जे काही करायची गरज पडेल ते करू. पण माझी जनतेला एक विनंती आहे, जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, काही संस्थांमध्ये काम करतात, या केकतीसारख्या मुली ज्यांच्या मनामध्ये इतकी हळहळ निर्माण झाली आहे, अशा जे लोक आहेत त्यांनी आपली प्रतिक्रिया निश्चित व्यक्त करावी.
आपण बघितलं हे होते विश्व हिंदू परिषदेचे विदर्भ आणि महाराष्ट्र आणि गोवा क्षेत्रीय महामंत्री गोविंद शेंडेजी, ज्यांचं म्हणणं आहे की राज्य सरकारने हा जो वक्फ बोर्डाला दिलेला दहा कोटी रुपयांचा निधी आहे तो तात्काळ रद्द करावा. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, mumbai tak.